शैक्षणिक वर्ष 2025-26 करिता आरटीई अंतर्गत 25% जागांवरती प्रवेश प्रक्रिया राबवली जात आहे. या प्रवेश प्रक्रियेतील तिसरी प्रतीक्षा यादीमध्ये 323 विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली. या विद्यार्थ्यांना 7 मेपर्यंत प्रवेश घेण्यासाठी मुदत दिली होती, परंतु 7 मेपर्यंत त्यापैकी केवळ 125 विद्यार्थ्यांचे प्रवेश निश्चित झाले. अनेक पालकांकडून अद्याप प्रवेश प्रक्रिया पूर्ण झाली नसल्यामुळे या टप्प्यातील प्रवेशातील 14 मेपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. वंचित दुर्बल घटकातील मुलांना उत्तम दर्जाचे शिक्षण मिळावं यासाठी शिक्षण हक्क कायदा अंतर्गत 25% जागांसाठी प्रवेश प्रक्रिया राबवली जाते. 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी मागील 4 महिन्यांपासून प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. ठाणे जिल्ह्यात 727 शाळेतून 11,322 जागांवरती आरटीई प्रक्रिया राबवण्यात येत आहे. या प्रवेश प्रक्रियेला 14 जानेवारीपासून सुरुवात झाली असून ठाणे जिल्ह्यातून 25,774 विद्यार्थ्यांचे अर्ज प्राप्त झाले होते. यातून सुरुवातीला 10,429 विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली होती. निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे प्रवेश घेण्यासाठी तीन वेळा मुदतवाढ देऊनही केवळ 6,706 विद्यार्थ्यांचे प्रवेश निश्चित झाले.